किती अ, काय लागेल त्यांच्यावरती कारवाई होईल?
नाही, आता ह्यांनी अठ्ठ्याऐंशीची इन्क्वायरी असते ती अंतिमच ना, ह्याच्यामध्ये सगळ्या बाबी अठ्ठ्याहत्तर झाल्यानंतर त्र्याऐंशी, त्र्याऐंशी झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशीमध्ये सगळ्या बाबींचा पुरेपूर त्यांना संधी देऊन त्यांचं म्हणणं घेऊन त्यांना सगळ्या नोटिसा वगैरे देऊन ह्या सगळ्यावरती पूर्ण सुनावण्या केल्या जातात. आणि सुनावण्याच्या आधारावर ज्या पद्धतीनं सगळे साक्ष पुरावे होतात, साक्ष पुराव्यानंतर न्यायाधीश निर्णय देतात, त्याच पद्धतीचा हा निकाल आहे. आणि अठ्ठ्याऐंशीचा निकाल आहे, त्याच्यामध्ये दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये ह्या पस्तीस जणांकडून या ठिकाणी वसूल करावे अशा पद्धतीची ऑर्डर झाली.
यातले प्रमुख नावं कोणाकोणाचे आहेत सर?
सगळे दिग्गज आहेत आता आमचे, तर महाशय आहेतच बार्शीतले, दिलीप सोपल आहेत, विजयदादा आहेत, दीपकराव साळुंके आहेत, बरेच असे सगळे जेवढे जिल्ह्यामधले दिग्गज मंडळी होती ही सगळीच मंडळी यामध्ये आहेत की मा माने साहेब आहेत, त्याचबरोबर संजय मामा आहेत, बबनदादा आहेत, ही सगळी मंडळी यामध्ये जे जे आपल्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जे जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती डायरेक्टर म्हणून होते, जे संचालक म्हणून होते, ही सगळीच मंडळी त्यामध्ये आहेत.
सांगा ना.
आणि कुठं आता उदाहरणार्थ आमच्या इथला आर्यन शुगर उदाहरण देतो, मला बार्शीतली जास्त माहिती असल्या कारणाने सगळीच माहिती आहे, पण तरी पण एक उदाहरण देतो. पाच एकर जमिनीवरती आज अर्ज आणि दोन दिवसात ब्याऐंशी कोटी ट्रान्सफर. पाच एकर त्या जमिनीची त्यावेळेस वीस हजार रुपये एकर जमिनीची किंमत होती. एक लाखाच्या ग्रामीण भागातल्या खामगावच्या जमिनीवरती एक लाख रुपयाची जमिनीची किंमत आणि ब्याऐंशी कोटी रुपये दोन दिवसात ट्रान्सफर. आणि अशा पद्धतीनं जे अनियमितता करून कर्ज वाटप केलेलं आहे आणि जे नुकसान झालेलं आहे बँकेचं, त्यामुळे ह्यांना दोषी त्या ठिकाणी धरले आहे.
आता यातले काही उमेद.
पद्धतीचा निकाल लागलेला, काय सांगा?
मुळातच आपल्या solapur जिल्ह्यातील माझ्या सर्व शेतकरी बा शेतकरी बांधवांच्या कष्टातून घामातून तयार झालेली बँक आणि या बँकेवरती जे संचालक मंडळ होतं त्या संचालक मंडळाने शेतकऱ्याला मदत कमी आणि स्वतःच्या कारखान्यांना किंवा काही अनियमितता करून त्यांच्या सहकाऱ्यांच्या कारखान्याला जे लोन दिलेले होते त्याबद्दल दोन हजार दहाला मी पहिली तक्रार दिलेली होती आणि त्या तक्रारीची दखल रिझर्व्ह बँकेला तक्रार दिली होती, नाबार्डला दिली होती, मी सहकार खात्याकडे दिलेली होती, परंतु त्याची दखल घेतली जात नाही म्हणून मी तीन वर्षानं दोन हजार तेराला माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो होतो. उच्च न्यायालयाने त्यामध्ये अठ्ठ्याहत्तरची इन्क्वायरी करावी, त्र्याऐंशी प्रमाणे परत अठ्ठ्याऐंशी प्रमाणे अशा इन्क्वायरी कराव्या म्हणून ज्या ऑर्डर झालेल्या होत्या त्या अनुषंगानं ह्याच्या बऱ्याच चौकशा वगैरे झाल्या. अठ्ठ्याहत्तरची झाली, त्र्याऐंशीची झाली, त्यानंतर अठ्ठ्याऐंशीची होत असताना बरंच हायकोर्टामध्ये काही सुप्रीम कोर्टामध्ये हे मॅटर गेलं.
मंत्रालयामध्ये पण <clears throat> मंत्र्यांकडे सा सातत्यानं हे जे अपील वगैरे होत होते आणि या सगळ्या ह्याच्यातून त्र्याऐंशीची चौकशी पूर्ण झाल्यानंतर ऐंटे अठ्ठ्याऐंशीच्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी न्याय मागवत होतो. आणि आज या ठिकाणी त्या ठिकाणी तोष्णीवाल नावाचे एक पणनचे डायरेक्टर होते पूर्वीचे, त्यांना सेवानिवृत्त होते, त्यांना एक ह्याच्यामध्ये एक न्यायप्राधिकरण म्हणून त्या ठिकाणी त्यांची जॉईंट रजिस्टरनं नेमणूक केली. त्यांनी पूर्ण चौकशी वगैरे केली. त्याच्या सुनावण्या solapur जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्यांना नोटिसा वेळोवेळी देऊन त्या संचालक मंडळाला झाल्या आणि त्यामध्ये अठ्ठ्याऐंशीची इन्क्वायरी पूर्ण करून त्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये जवळपास जे बँकेचे काही डायरेक्टर होते की ज्यांनी अनियमित कर्ज वाटप केलं खास बाब म्हणून, ज्या कर्मचाऱ्यांनी बेकायदेशीर कर्ज वाटप केलं, त्या सगळ्यामुळं जे बँकेला नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी मूळ मूळ मुद्दल दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये ही त्यांच्याकडनं वसुली या ठिकाणी ते वसुलीला पात्र आहेत अशा पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर अकरा लाख पंचवीस हजार रुपये जो काही ह्याच्यावरती खर्च झालेला आहे तोही त्यांच्याकडनं वसूल करण्यात येणार आहे. आणि विशेष बाबमध्ये दोन दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये याच्यावरती किमान एक ज्यावेळेसपासून एन पी एमध्ये हे अकाउंट आहेत असं जर सगळं काउंट केलं तर माझ्या माहितीप्रमाणे ढोबळ एक हजार कोटीपर्यंतची नुकसान भरपाई ह्या सगळ्या संचालक मंडळ आणि कर्मचाऱ्यांकडनं होणार आहे. आणि मुळात जो माझा उद्देश होता की ह्या शेतकरी बांधवांची बँक वाचली पाहिजे, जी लढाई मी गेली चौदा वर्षी लढाई लढत होतो, जी चौदा वर्षाचा वनवास म्हणतात, त्याचा आज फळ मिळालं शेतकरी बांधवांना आणि बँक या ठिकाणी सुरक्षित राहिली आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त ज्या संचालक मंडळांनी व्यक्तीच्या काही कर्ज घेतलेले आहेत ते सुद्धा आणखीन थकीत आहे. त्याकरता एन सी एल टी म्हणून कोर्टामध्ये दावे दाखल केलेले आहेत. आणि आमची बार्शीची जी माझे काही आमचे माजी मंत्री आहेत दिलीप सोपल यांच्याकडे जवळपास तीनशे वीस कोटीची वसुली करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा दावे दाखल केले. तर अन्य जे कर्जदार आहेत ज्यांनी कर्ज थकवलेले आहेत, कुणाकडे शंभर कोटी आहेत, कुणाकडे पन्नास कोटी आहेत, कुणाकडे सत्तर कोटी, असे एन सी एल टीमध्ये सात ते आठ दावे त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हा बँकेला अनियमितता करून नुकसान केलं म्हणून ही जबाबदारी निश्चित झालेली आहे. हा मॅटर वेगळा आहे. आणि त्यांच्याकडे जे व्यक्तीच्या कर्ज आहेत त्यांच्या कुटुंबियांकडे, त्यांचे बंधू, त्यांचे पुतणी, ते तीनशे वीस कोटी आहेत, ते वेगळे आहेत. आणि अशा पद्धतीनं जे बँकेमध्ये छत्तीसशे कोटीची बँक होती, सव्वीसशे कोटी रुपये डायरेक्टर लोकांनीच वाटून घेतलेले होते आपसापसातल्या त्यांच्या सूतगिरण्या, खाजगी कारखाने, शैक्षणिक संस्था या सगळ्या बाबींना जे कर्ज वाटून घेतलं होतं. आणि शेतकऱ्यांना पाचशे कोटीच्या वरती कधी कर्ज दिलं जात नसायचं बँकेच्या माध्यमातून आणि हे दुर्दैव होतं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून. परंतु आज या ठिकाणी प्रशासक गेली माझ्या माहितीप्रमाणे दहा बारा अठरापासून एक सात आठ सात आठ वर्ष झालं प्रशासक आहेत आणि या प्रशासकाच्या माध्यमातून बँकेला सुरळीतपणा आलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार कोटीपर्यंत आज बँक त्या ठिकाणी गेलेले एफ डी झाले आहेत. आणि माझ्या एक ढोबळ अंदाजे सांगतो मी, पाचशे कोटी रुपये वाटप होतं जिल्ह्यामध्ये, आता दोन हजार कोटीचं वाटप बँकेनं सुद्धा केलेलं आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्याची बँक वाचवावी या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत होतो आणि चौदा वर्षांना आज या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांना जिल्ह्यातला न्याय मिळाला.
अ, भाऊ, दोषींवर कारवाई.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.